जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आहे सरस्वती पूजन म्हणजेच पाटीपूजन आहे आज. तर मराठी शाळेमध्ये चाललो आहे. तर मराठी शाळेमध्ये गेल्यानंतर जे आपण लहानपणी पाटी असायची आपली, जिच्यावरती आपण पेन्सिलने लिहायचो, त्या पाटीवरती सरस्वती वगैरे काढली जायची आणि ती आज तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीमध्ये छोट्या मुलांनी पाटीवरती सरस्वती देवीचं चित्र काढलं आहे आणि सूरजने पण काढलं आहे म्हणतो.
मी काढलं, मी तू घालल्या सगळ्यांनी, तू घालल्या
तर बघूया आपण मराठी शाळेमध्ये गेल्यानंतर काय काय जण पाटीवरती, काय काय जण वहीवरती काढतात.
गेले दिवस राहिले तर आठवणी. चला
तर गेल्यानंतर दाखवतो. इकडे बघा, हे चिचण्या खात आहेत, दाखव सार्थक. हे बघा, ही चिचणी आहे, ह्याचीसुद्धा आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर कोकणामध्ये आल्यानंतर हा एक रानटी प्रकार आहे, म्हणजेच या शेंगा म्हणू शकतो आपण, रानटी शेंगा असतात या, पण यांना आम्ही चिचण्या म्हणतो आणि या खातो.
सोलून खाल्ल्या, सोलून टाइमपास. टाइमपास
तर टाइमपाससाठी हा सर्वात चांगला उपाय आहे, पण भारीसुद्धा पडतो.
आणि टाइमपास नाही तो.
चला जाऊया आपण.
हा निघोणांचा झोपडा,
चाललोय आम्ही गावामधून. इकडे बघा सर्व हिरवगार झालंय, पावसाळा झाला आणि हिरवगार झालं.
तो दुसऱ्या निघोणांचा झोपडा.
आणि इकडे घरं बघा कशी दिसत आहेत, सुंदर वातावरण आहे, पाऊस नाही आता, खूप भारी वाटते.
महिन्याला 700 पैसा
आता शाळेच्या गेटमधून एंट्री करतोय. इकडे बघा सर्व साफसफाई केली आहे, गवत वगैरे मारलंय, गवत मारायचं औषध टाकेलं वाटतं ना. बघा गवत बघा कसं झालंय. आणि इकडे ही आपली मराठी शाळा.
आम्ही किल्ल्यावरचे तीन
पहिली इकडे झाडं वगैरे खूप होती, आता झाडं वगैरे आपल्याला दिसत नाहीत. आता तर इकडे बघा मराठी शाळेमध्ये आलोत आपण. ही पोरं आहे तिकडे आणि इकडे पाटी बघा, हे बघा. आजच्या दिवसात पाटीची पूजा केली जाते आणि पाटीवरती देवी काढली आहे. इथे एकची देवी आहे याच्यावरती. इकडे बघा सर्व त्याच आहेत. इथे देवी काढली आहे बघा, देवीचे चित्र बघा, छोट्या पोरांनी काढले आहे देवीचे चित्र. त्याच्यानंतर ही कसली आहे रे, ही चारची आहे ना. इकडे चारची आणि एकची सुद्धा आहे. इकडे देवी चित्र काढलेलं आहे. पाटीची पूजा केली आहे आणि त्याच्यानंतर आपण नंतर सुद्धा पाटीची पूजा करणार आहोत. इकडे सर्व मॅडम वगैरे, गावातली माणसं वगैरे, इकडे बघा सर्व. इकडे बघा आपण आलो तिकडे आणि इथे देवीची प्रतिमा आहे. इकडे आपल्याला देवीची मूर्ती बघायला भेटते आपल्याला इकडे.
नको हात नको लावू, मराठी नाही.
ही जुनी सरस्वती माता आहे.
पाया पडताना नाही घेतलं ते.
आणि त्याच्यानंतर इकडे पाठीमागे आल्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज इकडे बघा. तर इकडे बघा आपण जिल्हा परिषद आपली जी मराठी शाळा आहे त्या शाळेचे अध्यक्ष आहेत. हां बोल.
पूर्ण मराठी प्राथमिक शाळा शाळेचे अध्यक्ष,
हां, कमिटीचे अध्यक्ष रुपेश कुले पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करूया.
यांना आम्ही स्वागत करत आहे.
हां, टाळ्या वाजवा रे. पुष्पगुच्छ दिलेला आहे, अध्यक्षांना पुष्पगुच्छ दिलेला आहे. ते बघा आता पोरं येत आहेत. आता म्हणजे पाटी, ज्या पाटीवरती आपण शिकतो, ज्या पाटीवरती आपलं अक्षर सुधारतं, आपल्या अक्षराला वळण मिळतं, त्या पाटीची आज पूजा केली जाते. आणि मराठी शाळेमध्ये ते आपण शिकतो आणि आपल्या हाताला आणि अक्षरांना वळण मिळतं ते म्हणजेच ह्या पाटीवरती. तर त्या पाटीला सरस्वती मानलं जातं आणि तिची आज पूजा केली जाते. तर इकडे आता पाटीपूजन होत आहे, त्यासाठी बघा पोरांना बसायसाठी हे करतायत. हे बघा सर्व छोटी छोटी मुलं मुली इकडे बसलेले आहेत, पाटीपूजनसाठी तयार आहेत आता. इकडे बघा आता पाटीची पूजा चालू आहे. लाव लाव हळद कुंकू लाव,
कुंकू लावा पाटीला.
पायाला लाव, पायाला पायाला पायाजवळ लावायचा.
पाया लावायचा, पाया लावायचा.
लाव पायाजवळ टाक सगळं.
लाव हळदी कुंकू लाव इथं.
साखर नको टाकू, साखर नको टाकू, साखर नको टाकू.
देवीचं पाय कुठं आहे? पायाला लाव हळदी कुंकू.
इकडे बघा पाटीची पूजा चालू आहे.
इथं लाव, इथं.
पाया पड, पाया पड, पाया पड, जय जय कर. पाया पड, डोका टेक, डोका टेक, डोका टेक खाली. नाही पोचत डोका.
आता अगं होते सगळे दमवा.
तुम्ही कुठे मध्ये जाता हो? डोका कोणते गेले? डोका टेक, डोका टेक. हा, नारळावर नको, वहीवर, वहीवर टेक. नारळावर काय? हे आरुष पाया पड, डोका टेक.
पाय पड, पाय पड. तर इकडे बघा सर्व पोरं बसलेत. आता आरती सुद्धा सुरुवात होते. आता आपण आरती करून घेऊया, बघूया. इकडे बघा आता आरती चालू होते, आरती सुरू होते आता. इकडे बघा आता जी आपली पाटी आहे तिची देवीच्या पुढ्यामध्ये नेऊन पूजन चालू आहे पाटीचं. इकडे बघा.
नंतर जमा करू. इथं ठेव. हा नारळ उचला, हा नारळ इथं ठेव. नारळा सगळं ठेव सर. हा म्हणता चला हे घे तांदळाचे दाणे इकडे घे. अरे तांदळाचे दाणे आणि पाया पडा.
अगरबत्ती एवढ्या.
पैसे ठेव, ते पैसे इथे ठेव. हे घे जा. उजवा उजवा कुठला? हा हा त्याच्यावर सोड. हा हे फुलं आहेत ना, फुलं आहेत ना, ते फुलं सोड इथे, फुलं सोड आणि पाया पड. आता पाया पड. काही पैसे आहेत तिथे ठेव. उजव्या हातात, उजवा हात कुठला? हा इथे ठेव. जा आता घे. जा आता जा.
देवसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ते. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बारा ऋणझुनते नो पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरसोंड वक्र तुंडा त्रिनयना दासरामाचा वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. जय देव लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदरा मस्तकी बाळा तेथून या निर्मळ वाहे जो जोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण चितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती आरती गौरा जय देव जय जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही चारे श्रमले परंतु न बोलले काही साई विवाधरिता पडलो प्रवाही ते तो भक्ता लागे पावसी लवलाये. जय देवी जय देव महिषासुरमर्दिनी व महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा क्लेशापासून थोडे थोडे भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा नरर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक माय घालीन टांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर् पूजा करावा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणा इति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरिं श्रीधरं माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय जय. सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणे देह माझा पडावा. भिक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणेचे आता. मुक्ती तरारे कारण सिंधो भवदुःखहारी तुझविन शंभो मज कोण तारे. मोर्या मोर्या बिपाळताने तुझीच सेवा करू काय जाणी. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
जय जय.